गेले पाच वर्ष मी घरी बसलो नाही, ग्राउंड लेवलवर होतो. अ, सगळे रिक्षावाले माझे बरोबर आहे, ते आपलं काम अ, रिक्षा चालवूनही माझा प प्रचार करतात. ते की मी चोवीस तास अवेलेबल असतो. मला माझं पण इंटरव्ह्यू झाली, पक्ष माझे बद- बरोबर मला तिकीट देईल अशी मला खात्री आहे. ते सॉफ्ट कॉर्नर लोकांना पाहिजे आणि एक व्हाईट कॉलर माणूस लोकांना पाहिजे. ते मा- मला परत निवडून देतील असं. आठ नऊ कामं झाले माझ्या हातातून. त्याच्या- बघा, हे सगळे राहणारे आता मुकुंदनगरचेच आहे. आपण सगळ्यांनी मिळून असं निवडणूक लढवावी, भांडणं तांडणं करू नाही. आज एवढे लोक आहे जे मागच्या वेळ माझे बरोबर होते ते पण आज पण माझे बरोबरच राहणार.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण सध्या अ, चांगलंच तापलेलं आपल्याला दिसतंय आणि आपण अ, गेल्या तीन दिवसापासून अ, जे भावी नगरसेवक आहेत किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत, जे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, अ, त्यांची भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. आज आपल्यासोबत अ, फारूक शेख आहेत, ज्यांना एक रिक्षावाला नगरसेवक म्हणून अ, मुकुंदनगर प्रभागामध्ये ओळखलं जातं. अत्यंत साधारण कुटुंबातून येऊन अ, त्यांनी अ, मागच्या वेळेस निवड निवडणूक लढवली, ते जिंकले आणि अ, त्यांनी मागील पाच वर्षात अ, सर्वसामान्यांना न्याय दिला असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच विषयावर आपण आज त्यांच्यासोबत सखोल चर्चा करणार आहोत. फारुखजी, कसं पाहता, मागच्या निवडणुकीत आपण पाहिलं तर सर्वसाधारण जे रिक्षावाले होते, तुमचे जे सहकारी होते, त्यांनी तुम्हाला इतकी भरभरून साथ दिली की तुम्ही निवडून आलात. आता अ, कसं पाहता या निवडणुकीकडे?
मी सर्व सर्वप्रथम ग्राउंडवर काम करणारा एक अ, नगरसेवक आहे आणि आज पण अ, सगळे रिक्षावाले माझे बरोबर आहेत. ते आपलं काम अ, रिक्षा चालवूनही माझा प प्रचार करतात, कारण त्यांना माहिती आहे की मी चोवीस तास अवेलेबल असतो. त्याच्यामुळे मला काही अ, एवढं अवघड जाणार नाही आहे इलेक्शन. हा आता उमेदवार आहे, उमेदवार तो फॉर्म भरणारच आहे, सगळे प्रयत्न करणार आहे. मला पक्षाने तिकीट दिला होता, माझ्यावर भरोसा केला होता. आताही म- मी अ, ह्याला गेलो होतो इंटरव्ह्यूला, झाला माझं पण इंटरव्ह्यू झाली. पक्ष माझे बद बरोबर अ, मला तिकीट देईल अशी मला खात्री आहे. नाही दिला तिकीट तर पुढचा विचार करू.
निश्चित आपण या ठिकाणी पाहतो की मागच्याच आपण काँग्रेसच्या चिन्हावर, म्हणजे आपल्या ज्या पत्नी आहेत रिजवाना फारुख शेख, त्यांनी अ, काँग्रेसच्या अ, चिन्हावर निवडणूक लढवली होती. यंदाही आपण फॉर्म भरलेला आहे, तर कसा रिस्पॉन्स वाटतो? कारण अनेक दिग्गजांनी आपल्या अ, प्रभागातून जे आहे ते फॉर्म भरलेले आहेत, काय वाटतं?
अनेक दिग्गज आहे, सगळे प्रयत्न करणार आहे, पण लोकांना एक सर्वसाधारण माणूस पाहिजे, सॉफ्ट कॉर्नर लोकांना पाहिजे आणि एक व्हाईट कॉलर माणूस लोकांना पाहिजे. ते मा- माझी छबी लोकांमध्ये एक सॉफ्ट माणूस अ, आहे, लोक मला परत निवडून देतील असं मला खात्री आहे.
अ, निश्चितच या ठिकाणी जर आपण अ, विचार केला तर अ, जे आत्ताची महानगरपालिका निवडणूक आहे याच्यामध्ये जसं मी सांगितलं आत्ताच की अनेक दिग्गज उतरलेले आहेत. आता जे अ, महिला ओपन अ, प्रवर्गातून जे आपण अ, म्हणू जनरल महिलामधून, तर आता अ, गेली पाच वर्षात असं काय बदल झालाय किंवा या निवडणुकीत अ, काय आव्हान असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आव्हान तो आहे. आता आम्ही अं, करंट नगरसेवक आहे दोन, आम्ही एकच अ, अं, प्रभागातून अ, इच्छुक आहे. क मधून अ, सर्वसाधारण महिलामधून दोन्ही आम्ही एकच अ, प्र याच्यातून अ, निवडणूक लढू राहिलो. लोक आता लोकांना खात्री आहे, चांगला माणूस पाहिजे मला, ते निवडून देतील.
अ, निश्चितच मागच्या पाच वर्षांचा अनुभव कसा होता? अ, किती कामं आपल्या प्रभागात आपल्या माध्यमातून झाली, काय लोकांसाठी आपण केलंय?
बरेच कामं झाले. आयुक्त साहेबांकडून मी काम करून अ, घेतलेलं आहे. पंधरा वर्षापासून जे रोड अ, रखडलेलं होतं, महानगरपालिकेचे जे दवाखाना आहे मुकुंदनगरमध्ये, ते रोड अक्षरशः पंधरा वर्ष कोणी काम केलं नाही. मी ते काम करून घेतलं. आज पण रोड एकदम चांगला आहे. अजून बरेचसे आठ नऊ रोडचे काम केलेले आहे. गेले पाच वर्ष मी घरी बसलो नाही, ग्राउंड लेवलवर होतो. सर्वप्रथम मी जे काम चालू केलं होतं, पहिलं काम मी अ, पालिकेच्या दवाखान्यासमोरचं केला. आठ नऊ कामं झाले माझ्या हातातून. त्याच्यात शा सहारा सिटीचं आहे, शाह शरीफ पार्कचं काम आहे, अ, शाह शरीफ पार्कचा, परत अ, मेराज मस्जिदजवळचं काम आहे, अभिलाषा कॉलनी ते अ, अब्दुल रज्जाक मस्जिद तिकडचं काम केलेलं आहे. अजून अ, शाळा अं, शाळामधले एक रोड होता, ते करून दिला शाळासमोरचा. बरेच आठ नऊ काम केले. त्यात म्हटल्यावर को- कोरोना काळ आला, त्यात मी सर्व प- म्हटल्यावर मी कोरोना काळात अ, इकरा स्कूलमध्ये अ, कोविड सेंटर चालू केलं आणि बरेच पेशंट जास्त जास्त स्कोर होते त्यांचे पंचवीस सव्वीस असे पेशंट बरे होऊन तिकून गेले. ते हे लोकांना सगळं माहिती आहे. ते काम माझ्या हातातून गेलेलं आहे, मी केलेलं आहे काम. मला निश्चित खात्री आहे लोक त्याचं अ, मला सहकार्य करतील.
अ, एक दोन शेवटच्या प्रश्नांकडे आपण जाऊया. शेवटच्या विरोधकांना काय संदेश द्याल आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
नाही, बघा, हे सगळे राहणारे आता मुकुंदनगरचेच आहे. आपण असं समजायचं की सगळे नातेवाईक हे, रिश्तेदार हे, पण सगळ्यांनी मिळून असं निवडणूक लढवावी, भांडणं तांडणं करू नाही. आज इलेक्शन आहे, उद्या इलेक्शन संपल्यावर आपल्याला एक बरोबर राहायचं आहे. मी असं सगळ्या लोकांना एक आव्हान करेन.
अ, निश्चितच. आणि शेवटचा प्रश्न अ, की मुकुंदनगरकरांना, जे सर्वसाधारण मुकुंदनगरकर जे तुमच्या अ, पाठीशी मागच्या वेळेस उभे राहिले होते, त्यांना काय सांगाल?
नाही, आज पण मला खात्री आहे जेवढे लोक आहेत जे मागच्या वेळ माझे बरोबर होते ते पण आज पण माझ्या बरोबरच राहणार, मला सहकार्य करणार आहे, परत मला पाच वर्षाची संधी देणार.
निश्चितच आपण पाहतोय की अ, अ, फारूक शेख हे आपल्यासोबत होते. एक रिक्षा चालक ते एक नगरसेवक असा अ, त्यांनी प्रवास केलेला आहे आणि मागच्या पाच वर्षात त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक कामं केली, त्याच्यामुळं लोक माझ्यावर पुन्हा विश्वास दाखवतील असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत रिजवाना फारूक शेख यांच्या उमेदवारीबद्दल अ, प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.